आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 11 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 11 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस असतो. हा दिवस पर्वतांचे महत्त्व, त्यांचे पर्यावरणीय योगदान आणि तेथील जीवनशैलीचे संवर्धन याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी समर्पित आहे. पर्वत क्षेत्रे ही जैवविविधतेचे खजिने असून ती शुद्ध पाणी, अन्नधान्य आणि औषधी वनस्पतींचा मुख्य स्रोत आहे. पर्वतांमुळे हवामानाचा समतोल राखला जातो आणि जलस्रोतांचे संवर्धन होते. मात्र प्रदूषण, अतिक्रमण आणि हवामान बदल यामुळे पर्वतांचे संवर्धन संकटात आलेले आहे. त्यामुळे पर्वतीय भागातील पर्यावरण आणि जीवनशैलीचे संरक्षण करणे आवश्यक आहे. 11 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1816 इंडियाना हे अमेरिकेचे 19वे राज्य बनले. 1930 CV Raman यांना नोबेल पारितोषिक देण्यात आला. 1941 दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनी आणि इटलीने युनायटेड स्टेट विरुद्ध युद्ध घोषित केले. 1946 United Nations International Children's Emergency Fund युनिसेफची स्थापना झाली. 1967 कोयना येथे 6.5 रिश्टर तीव्रतेचा भूकंप होऊन मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली. 1972 अपोलो 17 ही चंद्रावर उतरणारी सहावी आणि शेवटची अपोलो मोहीम ठरली. 1994 अध्यक्ष बोरिस एल्सिन यांच्या आदेशानुसार रशियन सैन्याने चेचन्यामध्ये प्रवेश केला. 2001 चीन जागतिक व्यापार संघटना WTO मध्ये सामील झाला. 2006 अंतराळवीर सुनीता विल्यम्स आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर पोहोचली. 11 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1843 रॉबर्ट कोच, क्षयरोगावरील मूलभूत संशोधनासाठी 1905 मध्ये नोबेल पारितोषिक मिळवणारे जर्मन डॉक्टर. 1867 रजनीकांत बर्दोलोई, आसामी कादंबरीकार. 1882 सुब्रमण्यम भारती, तमिळ साहित्यिक. 1892 अयोध्यानाथ खोसला, पद्मभूषण, रुरकी विद्यापीठाचे कुलगुरू, राज्यसभा खासदार. 1899 पुरुषोत्तम यशवंत देशपांडे, कादंबरीकार. 1909 नारायण गोविंद कालेलकर, साहित्य अकादमी पारितोषिक विजेते, भाषाशास्त्रज्ञ. 1915 मधुकर दत्तात्रेय देवरस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तिसरे सरसंघचालक. 1922 दिलीप कुमार, अभिनेते. 1925 राजा मंगळवेढेकर, मराठी साहित्यिक. 1931 आचार्य रजनीश. 1935 प्रणव कुमार मुखर्जी, भारताचे माजी राष्ट्रपती. 1942 आनंद शंकर, प्रयोगशील संगीतकार. 1969 विश्वनाथन आनंद, भारतीय बुद्धिबळपटू. 11 डिसेंबर रोजी घडलेले निधन.
1783 रघुनाथराव पेशवा. 1971 मॉरिस मॅकडॉनल्ड, मॅकडॉनल्डचे सहसंस्थापक. 1987 गुरुनाथ आबाजी कुलकर्णी, लेखक. 1992 पंडित महादेव शास्त्री जोशी, भारतीय संस्कृती कोशाचे संपादक. 1998 राष्ट्रकवी प्रदीप. 2001 रामचंद्र नारायण दांडेकर, भाषातज्ञ आणि वैदिक संस्कृतीचे अभ्यासक. 2001 मेन्झा चोना, झांबिया देशाचे पहिले पंतप्रधान. 2002 नानाभाऊ अर्देशीर पालखीवाला, कायदेपंडित आणि अर्थतज्ञ. 2004 MS Subbulakshmi, Bharat Ratna गायिका. 2013 शेख मुसा शरीफी, भारतीय तत्ववेत्ता आणि विद्वान. 2015 हेमा उपाध्याय, भारतीय चित्रकार आणि मूर्तिकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करावा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.